उमरखेड पोलीस स्टेशन हद्दीत गावठी पिस्तूल बाळगणारा व्यक्ती हदगाव रोडवर असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळतात तात्काळ पोलिसांनी उमरखेड ते हदगाव रोडवरील श्रीनिवास धाब्याजवळ ऍक्टिव्हावर दोन व्यक्ती उभे असल्याची माहिती मिळाल्यावरून उमरखेड पोलिसांच्या पथकाने अंगझडती घेतली त्यांच्याजवळ गावठी पिस्तूल दिसून आलं त्यावरून दोन आरोपीला ताब्यात घेऊन अटक करण्यात आले ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉ पवन बनसोड यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड व वा पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन उमरखेड डी बी प्रमुख उपनिरीक्षक अनिल साबळे सागर इंगळे संदीप ठाकूर मोहन चाटे यांनी पार पडले अधिक तपास उमरखेड पोलीस करतात जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय डॉक्टर पन्न पवन सरांच्या मार्गदर्शनात अवैध शस्त्राच्या विरुद्ध मोहीम जिल्हाभर राबवली जात आहे त्याचाच एक भाग म्हणून उमरखेडखेड पोलिसांनी दिव्य पथकाचे प्रमुख श्री पी एस आय श्री सावळे प्रोबेशनरी पी एस आय श्री इंगळे आणि त्यांच्या पथकाने आज हडगाव रोडवर अग्निशस्त्राची कारवाई केलेली आहे त्यामध्ये एक गावठी बनावटीचे पिस्टूल आणि मॅग्झिनसह मिळालेलं आहे आणि त्यामध्ये वापरलेली जी ॲक्टिवा गाडी आहे हुंडा ॲक्टिवा सुद्धा जप्त केलेली आहे माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या अपर पोलीस अधीक्षक तसेच आमचे डी वाय सी आदरणीय श्री गायकवाड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अशाच पद्धतीने अवैध शस्त्र असो अवैध अगदी शस्त्र असेल किंवा तलवारी बाळगेल अशा पद्धतीच्या मोहिमांची कारवाई चालू असणार आहे आणि त्या पद्धतीने कारवाई आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि राहा आमच्या सोबत अपडेट